भाजपच्या प्रमुख नेत्यांची आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. बैठकीला दिल्लीमधील निरीक्षकांसोबत राज्यामधील सर्व प्रमुख नेते हे उपस्थित राहतील अशा स्वरूपाची माहिती आहे. बैठकीमध्ये विधिमंडळ गटनेता निवडला जाणार आहे. तर भाजपच्या गोटातही महत्त्वाची घडामोड पुढे येते आहे. भाजपच्या प्रमुख नेत्यांची आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक होते आहे. बैठकीला दिल्लीमधील निरीक्षकांसोबत राज्यामधील सर्व प्रमुख नेते हे उपस्थित राहणार आहेत. बैठकीमध्ये विधिमंडळ गटनेता निवडला जाणार आहे. तर भाजपकडनं अद्यापही विधिमंडळ गटनेता निवडला गेलेला नाहीये. तिकडे शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आपला गटनेता निवडण्यात आलेला आहे आणि आता प्रतीक्षा अर्थातच भाजपच्या गटनेता निवडीची आणि त्याचसाठी आज ही महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये होणार आहे. तर भाजपच्या 17 नेत्यांच्या मंत्रिपदाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नव्या मंत्रिमंडळामध्ये चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार यांनाही संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. पंकजा मुंडे, माधुरी मिसाळ, गोपीचंद पडळकरांची सुद्धा वर्णी लागण्याची शक्यता आहे. कोण आहेत भाजपचे संभाव्य मंत्री, बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा ही प्रमुख 4 नावं सध्या पुढे येत आहेत. त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, शिवेंद्रराजे भोसले आणि सुधीर मुनगंटीवार यांनाही या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळू शकतंय. त्यासोबतच राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे यांचंही नाव सध्या चर्चेत आहे. संभाव्य मंत्री आपण भाजपचे पाहतोय. गणेश नाईक, गोपीचंद पडळकर, पंकजा मुंडे, राणा जगजित सिंह यांचीही नावं.